मित्रांनो, ठिकाण हे जातेगाव असणार आहे आणि नांदगाव तालुक्यात हे येतं. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादपासून एक 40 ते 50 किलोमीटरवर हे अंतर आहे. तर तुम्हाला या शेळ्या तिथे बघायला मिळतील. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती पुढं बघून घ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा या रंधे भैयाच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काठेवाडी शेळ्यांचे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितलेले असेल. बरेच लोक म्हणत होते, रंधे भैया तुम्ही कधी गाडी उतरणार, तुम्ही कधी गाडी उतरवणार. तर मित्रांनो, तुमचा इंतजार म्हणजेच तुमची ही वाट जी बघताय तुम्ही, ती आता समाप्त होणार आहे लवकरच. येत्या 11 तारखेला शनिवारी सकाळी 10 ते 11च्या सुमारास ही रंधे भैयाची टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळ्यांची गाडी येत आहे. मित्रांनो, हे जे व्हिडिओ बघताय तुम्ही हे सकाळच्या टायमाला काढलेले आहेत. तरी बघा मित्रांनो, पिल्लं पाजूनसुद्धा या शेळ्यांच्या सडांमध्ये किती दूध आहे ते. एकदम टॉप क्वालिटीच्या डबल हड्डी काठेवाडी शेळ्या या आपल्या गाडीमध्ये येणार आहेत. टोटल शेळ्या मित्रांनो 72 शेळ्या आणि एक मेंढी असणार आहे. म्हणजे जवळपास 73चं पूर्णपणे माप या गाडीमध्ये असणार आहे. आणि व्हिडिओमध्ये बघत असलेले पिल्लंसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. जवळपास 30 पिल्लं आहेत. बाकी शेळ्या बघू शकता मित्रांनो, या 73 शेळ्या पूर्णपणे दुधाच्या आहेत, टॉप क्वालिटी. काही शेळ्या गाभण आहेत मित्रांनो, जशी की हे आत्ता बघितली ती, अशा 10 शेळ्या पूर्णपणे गाभण आणि 60 शेळ्या पूर्णपणे फुल दुधाच्या शेळ्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत मित्रांनो. प्युअर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या ह्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता काठेवाडी शेळ्यांमध्ये बी बऱ्याचशा जाती आहेत, त्याच्यातली सगळ्यात टॉप क्वालिटीची जात आपण या गाडीमध्ये आणत आहोत. आता या समोर बघित असलेल्या दुसऱ्या वेताच्या पाठी आहेत, काही तिसऱ्या वेताच्या बकऱ्या आहेत. तुम्हाला त्यांच्या शरीरयष्टीवरून अंदाज लागतच असेल. आता बघा मित्रांनो, या शेळ्यासुद्धा आपल्या गाडीमध्ये असणार आहेत. हे पिल्लंसुद्धा असणार आहेत, याच्यातलं एकच पिल्लू असणार आहे मित्रांनो. तर या सगळे अशा मापाचे पिल्लं आपल्या गाडीमध्ये जवळपास 30 पिल्लं आहेत आणि जवळपास 25 पाठी आणि 3 ते 4 बोकड आपल्या गाडीमध्ये येणार आहेत, हे बारीक. तर जर कोणाला खरं काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असेल तर खाली माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो, रंधे भैयाचा नंबर दिलेला आहे आणि समोरच सोपान भाऊ वरपे यांचासुद्धा नंबर दिलेला आहे, जे की आपले पार्टनर आहे या गाडीसाठी. बघू शकता तुम्ही मित्रांनो, पूर्णपणे ही गाडी रंधे भैयाच्या नावावर येणार आहे आणि रंधे भैयाचीच गाडी आहे. शेळ्या बघू शकता किती डबल हड्डीच्या शेळ्या आहेत. मित्रांनो, किंमत जर म्हटली तर किंमत तुम्हाला सांगायची ठरली तर एक 15,000 रुपयापासून तर 25,000 रुपयापर्यंतसुद्धा तुम्हाला शेळ्या बघायला मिळतील. घेतली तशी शेळी आहे मित्रांनो.
जवळपास 60 शेळ्या ह्या दुधाच्या आहेत आणि 10 शेळ्या ह्या गाभण आहेत. समोर बघत असलेल्या ह्या सर्व शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीच्या दुसऱ्या ते तिसऱ्या वेताच्याच शेळ्या जवळपास तुम्हाला सगळ्या बघायला मिळतील. एकात दोन शेळ्या चौथ्या पाचव्या झोप्यामध्ये असतात. बाकी तुम्ही बघू शकता हे सर्व डाग केलेले बकरंसुद्धा या गाडीमध्ये असणार आहेत, जेणेकरून तुम्हाला ते बघायला मिळतील. आता हे बघा, या सर्व शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळणार आहेत. जवळपास शेळ्या ह्या 1.5-1.5 लिटर दुधाच्या आहेत एका टायमाला, तरीही तुम्हाला 1 लिटरची गॅरंटी देऊन आणि दूध काढून शेळ्या दिल्या जातील, तुमच्या मनावर आहे. बघू शकता मित्रांनो, सर्वच्या सर्व शेळ्या ह्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या ज्यांना आपण म्हणतो त्या शेळ्या तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये या शेळ्या बघायला मिळणार आहे. तर ज्याला ज्याला शेळ्या खरेदी करायच्या आहे त्यांनी दिलेल्या दोनही नंबरवर कोणत्याही नंबरवर संपर्क करा. तुम्हाला शेळ्या कधी येणार काय येणार हे समजून जाईल. एक्झॅक्ट डेटसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे की शनिवार रोजी 11 तारखेला ही गाडी आपली येत आहे. तरीही तुम्ही अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. बघू शकता मित्रांनो, गोलवाड आणि कोयल्या शेळ्या या गाडीमध्ये दिसत आहेत तुम्हाला, जबरदस्त क्वालिटीचे. हे बघा, ही गाभण आहे, त्याच्यानंतर ही दूधवाली आहे मित्रांनो शेळी, टॉप क्वालिटीची. हे सकाळचं दूध आहे मित्रांनो 11-12 वाजेचं. ही एक गाभण आहे. त्याच्यानंतर बघू शकता ही दुधाची शेळी आहे. या सकाळच्या टायमाचा व्हिडिओ आहे, तरीही एवढं दूध त्या शेळ्यांच्या कासामध्ये आहेत. तर विशेष नाही मित्रांनो, तुम्ही जर त्यांना खिलाई पिलाई व्यवस्थित केली तर या शेळ्या सगळ्याही वातावरणात भरपूर असं फुल दूध देतात. आता हे बघा, पहिल्या पहिल्या वेताच्या ह्या पाठी आहेत. जर कोणाला लागत असल्या तर लवकरात लवकर संपर्क साधा. आता मित्रांनो बघा, बऱ्याचशा लोकांच्या कमेंट असतात की रंधे भैया आमच्या भागात कोकणमध्ये चालेल का, विदर्भात चालेल का? तर 100% मित्रांनो सगळ्या भागामध्ये ही शेळी सेट होती, पण सेट करणारा लागतो त्याला. तुम्ही जर त्यांना व्यवस्थित सेट करायचा प्रयत्न केला तर त्या सेट होतात, बंदिस्तही होतात या शेळ्या. फक्त तुम्हाला त्यांना थोडीशी काळजी घ्यावी लागते. 2-3 हिरवे चारे, मुरघास आणि 2 टाईमला खुराक जर दिला तर एकदम टोटल बेस्ट पद्धतीनं ह्या शेळ्या बंदिस्तसुद्धा होतात. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या तिसऱ्याच वेताच्या शेळ्या आहेत. आता ही तर समोर दिसणारी पहिलरूच पाट आहे. जर कोणाला लागत असेल तर नक्कीच सांगा आणि दिलेल्या नंबरवर संपर्क करा. बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या येत आहे. आता हे सकाळचं दूध आहे. आता याच्यामध्ये एकाच शेळी एकाळ घ्यावं लागते मित्रांनो. 10-15 शेळ्या मागे एखाद दोन शेळ्या आम्हाला घ्याव्या लागतात. आता ही समोर दिसणारी खाजत असलेली शेळी बघा मित्रांनो, 1.5, 2, 2.5 लिटर दूध एका टायमाला देणार. तर अशा शेळ्यासुद्धा या गाडीमध्ये आहेत. तर किमतीनुसार तुम्हाला शेळ्या बघायला मिळतील. जर कोणाला लागत असेल तर नक्की संपर्क करा रंधे भैयाच्या या कॉन्टॅक्टवर आणि सोपान भाऊच्या या कॉन्टॅक्टवर. हे बकरंसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. 3-3 महिन्याचे चारा खाते बच्चे आहेत. आणखी एक मित्रांनो, ज्याला ज्याला कमी बजेटमध्ये शेळीपालन करायचं असतं, मोठ्या शेळ्या घ्यायचं बजेट नसतं, त्याला हे 3-3 महिन्याचे करडंसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं भेटून जातील मित्रांनो. कारण या पिल्लांना आता दूध नाही पाजलं तरी चालतं मित्रांनो, कारण हे पिल्लं फक्त चाऱ्यावर आणि खुराकावर सुद्धा जगू शकतात आरामशीर. 6,500 रुपयाच्या आसपास तुम्हाला हे पिल्लं भेटून जातील मित्रांनो. बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीचे काठेवाडी शेळ्यांची पिल्लं आपण या गाडीमध्ये आणत आहोत. जर एखाद्याने 20 पिल्ला प्लस घेतले तर किंमत ही कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, त्याच्यात काही विषय नाही आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला आपण बोलून घेऊ. तसं बघू शकता मित्रांनो, ज्याचं ज्याचं कमी बजेटमध्ये शेळीपालन करायचा विचार आहे त्याला हे पिल्लं खूप जबरदस्त आहेत मित्रांनो. कारण छोटे पिल्लं जर तुम्ही एक वर्ष पाठी जर सांभाळल्या, आपले 30 पिल्लांमध्ये 25 पाठीच आहे मित्रांनो. जे जे पिल्लं तुम्हाला डाग केलेले दिसत आहे ते सर्व पिल्लं या गाडीमध्ये येणार आहेत. तर ज्याचं ज्याचं कमी बजेटमध्ये शेळीपालन करण्याचा विचार आहे त्यांना हे पिल्लंसुद्धा खूप जबरदस्तपणे एक वर्ष जर पाठी सांभाळल्या तर पुढच्या वर्षी तुमच्या तालुक्यात नसणार अशा शेळ्या तुमच्याकडे तयार होतील मित्रांनो. एकदम कमी दामामध्ये तुम्हाला भेटून जातील. संपर्क करा, अजून किंमत कमी होईल नक्कीच मित्रांनो. चला तर मित्रांनो, गाडी आल्यावर तुम्हाला अजून एक व्हिडिओ बघायला मिळेल. लवकरात लवकर त्वरा करा आणि शेळ्या मिळवा. बघा, टॉप क्वालिटी शेळ्या येत आहेत. पुन्हा म्हणू नका रंधे भाई आमच्या वाट्याला या शेळ्या राहिल्या नाहीत म्हणून. पुन्हा पुन्हा अशा शेळ्या येत नसतात मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या वेताच्या ह्या पाठी आहेत, पण यांच्या कासा तुम्हाला सांगतील की यांना किती दूध आहे ते. सकाळचे व्हिडिओ आहेत 11 वाजेच्या आसपासचे, 10, 10:30, 11 वाजेच्या आसपासचे, तरीही या शेळ्यांना किती दूध आहे ते बघून घ्या आणि अशा शेळ्या मिळवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.